जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात की सुखी होण्यासाठी माणूस संपूर्ण आयुष्य कष्ट करण्यात घालवतो. समर्थ म्हणतात की सुखी होण्यासाठी माणूस संपूर्ण आयुष्य कष्ट करण्यात आणि काम करण्यात घालवतो, पण सुख कशात आहे हे त्यालाच कळत नाही असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. समर्थ म्हणतात की सुखी होण्यासाठी माणूस संपूर्ण आयुष्य कष्ट करण्यात, काम करण्यात घालवतो, पण सुख कशात आहे हे त्यालाच कळत नाही असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की एखादी व्यक्ती फक्त दुसऱ्यांच्या चुका काढते. म्हणून समर्थ म्हणतात की एखादी व्यक्ती फक्त दुसऱ्यांच्या चुका काढते, पण त्याला स्वतःची चूक मात्र कधीही दिसत नाही. एखादी व्यक्ती फक्त दुसऱ्यांच्या चुका काढण्यामध्ये मात्र हुशार असते, पण त्याला मात्र स्वतःची चूक कधीही दिसत नाही असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की एखादी व्यक्ती दुसरा किती वाईट आहे हे सांगतो, पण स्वतः किती वाईट आहे हे मात्र कधीही बघत नाही. एखादी व्यक्ती दुसरा किती वाईट आहे, त्याने किती वाईट कर्म केले, तो कसा वाईट वागतोय हे फक्त तो इतरांना सांगत असतो, पण आपण स्वतः किती वाईट वागतोय हे मात्र कधीही बघत नाही असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की दुसऱ्यांकडे एक बोट करण्याआधी आपल्याकडे चार बोट होतात. म्हणून दुसरे काय काय चुकीचं वागले हे बघण्यापेक्षा आपल्यामध्ये काय चुकतंय हे पण आपण बघितलं पाहिजे असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. समर्थ म्हणतात की आहे हा दिवस आपल्याला आनंदात घालवता आला पाहिजे. आहे हा दिवस आपल्याला आनंदात घालवता आलं पाहिजे. उद्या उद्या कोणता आपल्या आयुष्यामध्ये तुफान येईल हे आपण सांगू शकत नाही. उद्या कोणतं तुफान आपल्या आयुष्यात येईल हे आपण सांगू शकत नाही. म्हणून समर्थ म्हणतात की आहे हा दिवस आपल्याला आनंदात घालवता आलं पाहिजे असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. समर्थ म्हणतात की आपले संकट, आपल्या समस्या, आपले संकट, आपल्या समस्या हे आपल्याला सोडवावे लागतात. आपल्याला वाटते की दुसरे जण आपल्याला मदत करतील, आपल्याला आधार देतील, पण समर्थ म्हणतात की ज्यावेळेस संकट येतं, समस्या येतं, त्यावेळेस तर कोणीही आधार देत नाही आणि कोणीही मदत करत नाही. त्यावेळेस त्या संकटांना, त्या समस्यांना आपल्याला एकट्याला सामोरे जावं लागतं असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की आपण अपेक्षा ठेवल्यामुळेच आपल्याला दुःख येतं. म्हणून समर्थ म्हणतात की या जगामध्ये 90% लोक तर स्वार्थीच आहे. त्यामुळे अपेक्षा फक्त परमेश्वराकडेच ठेवा, कारण परमेश्वरावर विश्वास ठेवा आणि अपेक्षा फक्त परमेश्वराकडूनच ठेवा असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की प्रत्येक व्यक्ती आपल्यासाठी आधार शोधत असते. म्हणून समर्थ म्हणतात की प्रत्येक व्यक्ती आपल्यासाठी आधार शोधत असते. म्हणून समर्थ म्हणतात की आधार शोधण्यापेक्षा स्वतः स्वतःचे आधार बना असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. समर्थ म्हणतात की काय करा ते आता करा आणि जाती घडी सार्थक साधा. आपण एखादं काम आजचं आहे ते उद्या ढकलतो, तर तसं न करता आज जे करायचंय ते आता या क्षणालाच आपल्याला करता आलं पाहिजे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, समर्थ आपल्याला सुंदर असा बोध सांगतात. समर्थ म्हणतात की एका एका गावामध्ये राजाने त्याच्या राजदरबारात एक कार्यक्रम होता, म्हणून त्याने त्याच्या गुरूंना त्या कार्यक्रमासाठी बोलवलं होतं. आणि त्या कार्यक्रमामध्ये एक नृत्यांगनालाही बोलवलं होतं आणि त्या कार्यक्रमामध्ये ती नृत्य करत होती. आणि बघा म्हणले सगळे काही माहोल जमलं होतं. राजाने त्या गुरूंकडे काही आपल्याकडचे बरेच काही संपत्ती त्या गुरूंना दिली. का तर गुरूंकडे पैसे नसणार, त्या नृत्यांगनाने जर गाणं गायलं तर तिला ते थोडेफार पैसे देता यावेत आणि नृत्य बघितल्यानंतर तिलाही जर संपत्ती मिळाली तर तिलाही आनंद होईल, म्हणून राजाने गुरूंकडे काही संपत्ती दिली. आणि गुरुदेव त्या राजाच्या शब्दाला मान देऊन राजदरबारात आले. आणि बघा म्हणले समर्थ, दिवसभर पण नृत्य चालू होतं, रात्रभर पण नृत्य चालू होतं. आणि मग मात्र जो नृत्य करत होती ती स्त्री, ती व्यवस्थित नृत्य करत होती, पण जो तबलावाला होता ना, तो तबलावाला मात्र पेंगत होता. कारण तो दिवसभर ही तबला त्याने वाजवत होता आणि रात्रभर ही तबला वाजवल्यामुळे त्याला खूप कंटाळा आला होता, त्याचं शरीर खूप थकलं होतं आणि तो सतत असं पेंगत होता आणि त्यामुळे तबला वाजवण्याकडे त्याचं दुर्लक्ष होत होतं. मग ती नृत्य करणारी जी ताई होती, मग त्यांना वाटत होतं की जर आपण हे तबलावाला जर झोपी गेला तर मग मात्र नृत्य होणार नाही, राजा रागवेल आणि मग आपल्याला जे काही आपलं मानधन आहे ते मिळणार नाही, असं तिला काळजी वाटत होती. आणि मग मात्र तो तबलावाला झोपू नये, त्यानेही कायमस्वरूपी तबला वाजवतच राहावं आणि नृत्य होईपर्यंत तबला त्याने वाजावं, म्हणून त्या नृत्यांगनाने, त्या नृत्य करणाऱ्या ताईने एक वाक्य असं त्याला <clears throat> वाक्य त्या गाण्यामध्ये तिनं गायलं की बहु बीती थोडी रह गई, बहु बीती अब थोडी रह गई, वो भी बिताने ही वाली है. बहु बीती थोडी रह गई, अब वो बिताने ही वाली है. एक पल के कारण ना कलंक लग जाए, एक पल के कारण ना कलंक लग जाए, असं तिनं त्या नृत्य गाण्यामध्ये तिने हे वाक्य बोललं. त्यावेळेस मात्र तबलावाल्याला त्याचा अर्थ कळाला आणि तो न झोपता तबला वाजवू लागला आणि तो न झोपता मात्र तबला वाजवू लागला. आणि मग मात्र ह्या वाक्याचे प्रत्येक जणांनी वेगवेगळे अर्थ काढले. राजकुमारीने हे वेगळा अर्थ काढला, राजकुमाराने वेगळा अर्थ काढला, गुरुदेवाने वेगळा अर्थ काढला, तर राजाने वेगळा अर्थ काढला. गुरुदेवाने अर्थ काढला की खरंच ही नृत्यांगना जे तिने आता वाक्य बोललं ते खूप लाख मोलाचं आहे आणि तिने आज माझे डोळे खडकन उघडले. मी एवढं आयुष्य तपश्चर्या केलं, नामस्मरण केलं आणि हे मी काय करत आहे, हे माझं मी पुण्याई का खर्च करत आहे. त्यामुळे राजाने दिलेले जे काही संपत्ती गुरुदेवांकडे होती ती गुरुदेवांनी सर्व काही नृत्य करणाऱ्या ताईंच्या समोर आणून ठेवली.
आणि गुरुदेव म्हणायला लागले की खरंच एवढं माझं आयुष्य मी तपश्चर्यात नामस्मरणात गुंतवलं, घालवलं आणि आता थोडंसं राहिलंय, तर मी हे नृत्य गाणे करून माझं आयुष्य का बर्बाद करू? आणि खरंच ह्यांनी माझं डोळे उघडले आणि गुरुदेव तेथून निघून गेले. गुरुदेवांनी या वाक्याचा असा अर्थ काढला. तर राजकुमारीने आपल्या गळ्यातला हार त्या नृत्य करणाऱ्या ताईंच्या समोर आणून ठेवला आणि ती म्हणत होती की माझे वडील जे राजा आहेत ते राज्यपदामुळे माझं लग्नाचं वय होत आहे, तरीही ते माझं लग्न ठरवत नाहीत आणि आज मी ह्या इथल्या सेवकांबरोबर पळून जाणार होते आणि बरं झालं यांनी हे वाक्य बोललं, त्यामुळे माझ्याकडून जी चूक होणार होती ती आज घडली नाही. कारण आता थोडा दिवस, एवढे दिवस वाट बघितले, अजून थोडा दिवस वाट बघितल्यानंतर राजा खरंच माझं विवाह मनपसंत मुलाशी लावून देईल. त्यामुळे त्या राजकुमारीने असा अर्थ काढला. तर राजकुमाराला वाटत होतं की किती दिवस झाले आपले वडील राज्यपदावर आहे, त्यांनीही मला आता राज्यपद मिळवून द्यावं आणि मी किती दिवस वाट बघायची. त्यामुळे राजकुमारही ते राज्यवैभव सोडून जंगलात निघून जाणार होता. पण राजकुमाराने ती चूक केली नाही. त्यालाही वाटलं की एवढे दिवस आता गेलेले आहेत, आपले वडील आता वयस्कर झालेले आहेत, कधी ना कधीतरी ते या राज्यपदावरून जाणारच, कारण कायमस्वरूपी येथे कोणाचंही पद नसतं. त्यावेळेस ह्या वाक्याने खरंच माझे डोळे उघडले असा राजकुमाराने त्याचा अर्थ काढला. आणि मग मात्र राजानेही त्याचा अर्थ वेगळाच काढला. राजाही म्हणाला की खरंच माझं खूप चुकलं आणि या वाक्यामुळे मला सगळं काही समजलं. आणि मग मात्र राजाने अनेक गावातले राजे बोलवले आणि त्यातला एक राजकुमार आपल्या मुलीला म्हणजे राजकुमारीला निवडायला सांगितलं आणि मग तिने त्यातला एक राजकुमाराची पसंती केली आणि मग मात्र राजाने आपल्या मुलीचा विवाह त्या राजकुमाराशी लावून दिला. आणि मग मात्र आपला मुलगा आपल्या मुलालाही राजकुमारालाही आता राज्यपद द्यायचं राजाने ठरवलं. आणि मग मात्र दुसऱ्या दिवशीच राजाने आपल्या मुलाला राज्यपदी बसवण्याची सर्व काही व्यवस्था केली आणि सर्व काही सोहळा पार पाडला. आणि मग मात्र गुरुदेवांबरोबर राजा आणि राजाची पत्नी हे जंगलामध्ये आश्रमामध्ये तपश्चर्या करण्यासाठी निघून गेले. आणि मग मात्र त्या नृत्य करणाऱ्या ताईलाही वाईट वाटू लागलं की आपल्या या वाक्यामध्ये सर्वांचं आपण कल्याण केलं, पण आपलं काय? या एका वाक्यामध्ये आपण सर्वांचं कल्याण केलं, पण आपलं काय? त्यावेळेस त्या नृत्य करणाऱ्या ताईंनीही ठरवलं की हे परमेश्वर आहे परब्रह्मा, आता माझंही आयुष्य हे नृत्य करण्यात गेलं, आता मी तुला वचन देते, इथून पुढे हे मी असलं काम करणार नाही. आता जे काही उत्तमाचं काम असेल ती माझ्या पोटासाठी करेन आणि राहिलेला आयुष्य, राहिलेला वेळ हा तुझ्या नामस्मरणात मी विलीन करेल. आणि त्यावेळेस नृत्य करणारी ताई ही राजदरबारातून निघून गेली. बघा म्हणले समर्थ, ह्या एका वाक्यामुळे सर्वांचं कल्याण झालं. म्हणून समर्थ म्हणतात की आपल्याला आपण एवढं कष्ट करतो, एवढं त्रास सहन करतो, पण सुखी होण्यासाठी, पण सुख कशात आहे हे आपल्याला कळत नाही. आपण सुखी होण्यासाठी संपूर्ण आयुष्य कष्ट करण्यात घालवतो आणि सुख कशात आहे हेही आपल्याला लक्षात येत नाही. म्हणून समर्थ म्हणतात की जीवनाचा खरा अर्थ जाणून घ्या, जीवनाचा खरा अर्थ समजून घ्या, मग सुख कशात आहे आणि काय केल्यावर आपल्याला समाधान, सुख, शांती मिळेल हे आपल्याला कळेल, असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. एक नृत्य करणाऱ्या ताईंनी एक वाक्य बोलल्यामुळे सर्वांचं सार्थक झालं, सर्वांचं कल्याण झालं. तसंच आपलंही आयुष्य आहे, तसंच आपणही एक एक दिवस मृत्यूच्या वाटेकडे जात आहे. त्यावेळेस आपल्याला काय करायला पाहिजे, काय उत्तम आहे, काय उत्तमाच्या रस्त्याने आपल्याला गेलं पाहिजे हे आपल्याला समजलं पाहिजे, असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.